हाय, नमस्कार. technical funda dev dixit या आपल्या you tube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन प्रयोग घेऊन आपण तुमच्यासमोर हजर झालेलो आहोत. आता हा प्रयोग काय आहे हे तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, अधिक वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन काडेपेटीच्या ट्रिक्स इथं दाखवणार आहे. अत्यंत छान असा हा प्रयोग आहे. कुठंही लहान मुलांना किंवा तुमच्या मित्रांना किंवा इतर लोकांना जर तुम्हाला काही एक थोडंसं वेगळं मनोरंजनात्मक दाखवायचं असेल, थोडीशी गंमत जादू दाखवायची असेल तर ह्या दोन्ही ट्रिक्स तुम्हाला अत्यंत चांगले उपयोगी पडू शकतील आणि बघतानाही खूप गंमत येईल, खूप मजा येईल. आवर्जून पहा. तर चला, काय ह्या व्हिडिओ ट्रिक आहेत ह्या पहिल्यांदा आपण बघून घेऊया. या जादूच्या काय ट्रिक आहेत हे पहिल्यांदा आपण बघून घेऊया. ह्या ट्रिक्स मी तुम्हाला शिकवणार पण आहे. तर पहिली जी ट्रिक आहे ती आता मी तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर दुसरी ट्रिक. तर हे पहा, एक काडीची पेटी आहे आणि त्याच्यावर समोर हा तुम्हाला एक कोंबडा दिसत असेल. आता हा जो समोरच्या बाजूला कोंबडा आहे तोच कोंबडा असा पाठीमागच्या बाजूला देखील आहे. दिसतोय सर्वांना? हा पुढचा जो कोंबडा आहे तोच कोंबडा हा पाठीमागच्या बाजूला सुद्धा आहे. आता बघा, ही जादू अशी आहे, गिली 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 ओम फट, गिली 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 ओम फट. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा कोंबडा पाठीमागच्या बाजूनी एकदम छोटा झालेला आहे. दिसतोय सर्वांना? जादू आवडली? ही जादू आपण कशी केलेली आहे ते तुम्हाला दाखवतो. फक्त तुमचा जो हात आहे तो तुम्ही अशा पद्धतीनं धरायचा आहे आणि थोडंसं वेगात ही काडीची पेटी अशी फिरवायची आहे की जेणेकरून पाठीमागची बाजू हीच वाटेल, परंतु पाठीमागची बाजू ही नसून ही छोट्या कोंबड्याची आहे. तर आता आपण बघूया दुसरी ट्रिक. तुम्हाला माझ्या हातामध्ये अशी एक रिकामी काडीची पेटी दिसत असेल. ओके, माझ्या ह्या हातात काय नाही आहे, ह्या हातात पण काय नाही आहे. आता तुम्हा सर्वांच्या समोर ही काडीची पेटी मी बंद करतोय. सर्वांनी लक्ष देऊन पाहायचं आहे आणि याच्यावर पण आपण मंत्र टाकणार आहोत, गिली गिली ओम फट. आणि मंत्र टाकल्याबरोबर आपल्याला सर्वांना इथं ही काडीची पेटी भरलेली दिसत असेल. तुम्हाला वाटत असेल ही डुप्लिकेट आहे, परंतु ह्या काड्या ओरिजिनल आहेत आणि ही काडी इथं पेटते सुद्धा, हे मी तुम्हाला इथं दाखवतोय.
तर अशा प्रकारे ही एक छानशी जादू तुम्ही लहान मुलांना कधीही दाखवू शकता. तर आता करायचंय काय हे आपण बघूया. तर बघा, आता मी तुम्हाला या जादूचं सिक्रेट दाखवतोय. ही जी काडीची पेटी आहे ही ॲक्च्युअल सुरुवातीला इथं तुम्हाला ही काडीची पेटी रिकामी दिसते, पण या काड्याच्या पेटीमध्ये या बॉक्समध्ये आतमध्ये काड्या आहेत. आता हे कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे दोन टोपण आहेत आणि इथे एक टोपण आहे. हे याच्यावरती असं ठेवायचं आहे. हे बघा, हे असं या दुसऱ्या एका टोपणावरती ठेवायचं आहे आणि इथं ते अशा पद्धतीनं आपल्याला पॅक करायचं आहे. तुम्हाला सर्व काही दिसेल. हे बघा, हे दोन टोपण आहेत, तुम्हाला जवळून दिसत असेल आणि याच्यातलं एक टोपण तुम्ही आतमध्ये सरकवून ठेवायचं आहे आणि दुसरं जे आहे ते तुम्ही बाहेरच्या बाजूला असं थोडंसं काढून ठेवायचं आहे. हे बघा, हे असं काढून ठेवायचं आहे. हे फक्त तुम्हाला झाकायचं आहे आणि झाकल्यानंतर हे सरळ फक्त दाबलं की पुढच्या बाजूनं हे दुसरं टोपण उघडलं जाणार आहे. म्हणजे आतमध्ये ज्या काड्या आहेत ते तुम्हाला जशाच्या तशा दिसतील. हे बघा, हे दोन आहेत, हे लक्षात घ्या. इथं तुम्हाला दिसत असेल, मी काढून दाखवतोय. हे बघा, अशा प्रकारे ही जादू तुम्हाला सहज करता येईल. लहान मुलं खूप खुश होतील. या दोन्ही ट्रिक जर तुम्हाला आवडल्या असतील तर निश्चितपणे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या प्रयोगामध्ये काय वाटलं किंवा या प्रयोगाबद्दलची तुमची काय मतं आहेत आम्हाला जरूर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही तुमच्या सर्व कमेंट्सना नक्की रिप्लाय देऊ. भेटूया अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.